नमस्कार. महाराष्ट्राचं राजकारण देशातल्या राजकारणाच्या एकदम पलीकडे गेलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठा गदारोळ झाला आहे राजकारणाच्या बाबतीत. कोणता पक्ष कोणत्या बाजूने, कोण कोणाबरोबर लढलं, कोणाचं सरकार कोणाबरोबर स्थापन झालं, याचा मोठा गदारोळ झालेला आहे. 2019ला भाजप शिवसेना एकत्र लढली. भाजप शिवसेना एकत्र लढून उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर घरोबा केला. त्यांच्याबरोबर त्यांनी 2.5 वर्ष सरकार चालवलं. कोरोना काळात त्यांचं सरकार होतं. त्यानंतर 2.5 वर्षानंतर त्यांचा पक्ष फुटला. एकनाथ शिंदे 10 आमदार घेऊन पहिले सुरतला गेले, सुरतवरून ते गुवाहाटीला गेले. शिवसेनेचे 40 आमदार फुटले, हा पक्ष धरून 50 आमदारापर्यंत गेलं. हा एकदम राजकीय आपण आपला संघर्ष पाहिला, राजकीय घडामोड जर पाहिली तर महाराष्ट्रासारखं राजकारण या 5 वर्षात अख्ख्या देशाने पाहिलं नाही. तिकडून आल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले, भाजपने त्यांना मुख्यमंत्रीपद बहाल केलं. मग त्याच्यामागं भाजपची काहीतरी रणनीती असू शकते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर एक वर्षाच्या आता म्हणजे एक वर्षानंतरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पण फुटला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला म्हणजे शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस राहिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ म्हणून अजित पवार यांनी 40 आमदार फोडले. ते काही कुठं गेले नाही, राज्यामध्येच राहून त्यांनी पक्ष फोडला. पहिल्यांदा 9 आमदार बाहेर पडले. त्या 9 आमदारांमध्ये Pune जिल्ह्यातील आंबेगाव तालुका, आंबेगाव शिरूर विधानसभेतील दिलीपराव वळसे पाटील हे सुद्धा आहेत, जे की शरद पवार यांचे मानद पुत्र मानले जातात, म्हणजे लोकांमध्ये अशी चर्चा किंवा त्याचे मानले जातात. त्यांना शरद पवार हे मुलगा मानायचे असं सुद्धा बोललं जातं. त्यानंतर लोकसभा निवडणूक झाली. लोकसभा निवडणुकीमध्ये मोठी उलथापालथ झाली. शरदचंद्रजी पवार यांना तुतारी हे चिन्ह भेटलं, तर उद्धव ठाकरे शिवसेनेला मशाल हे चिन्ह भेटलं. पक्षफुटीचा इतका मोठ्या प्रमाणात तोटा हा भाजपला झाला, त्याच खालोखाल शिवसेनेला सुद्धा झाला, म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना धनुष्यबाणाला. त्यानंतर अजित पवारांना सगळ्यात मोठा फटका बसला. काँग्रेस पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये उदयास आला. त्या खालोखाल भाजप होतं, त्या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी शरद पवार गट होता. शरद पवार गटाने पक्ष फुटीनंतर एवढे मोठे खासदार म्हणजे इतके जास्त खासदार त्यांचे निवडून आले. सगळ्यात जास्त 80% स्ट्राईक रेट तुतारीचा राहिला. त्यानंतर काँग्रेसचा सुद्धा स्ट्राईक रेट जास्त राहिला त्या मानाने. या पक्षफुटीच्या राजकारणाचा कुठंतरी तोटा काही म्हणजे जे सत्ताधारी त्यांना झाला, भाजपला झाला, एकनाथ शिंदेना झाला. परंतु आता आपण बोलतोय आंबेगाव शिरूर विधानसभेबाबत. आता तल्ल्या आंबेगाव शिरूर विधानसभेमध्ये देवदत्त निकम हे तुतारीकडून व दिलीपराव वळसे पाटील हे घड्याळाकडून अजित पवार गटाकडून निवडणूक लढवणार आहे. हे जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळं नमस्कार, मी योगेश लंगे, Pune breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आता विश्लेषण आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे. पहिल्यांदा आपण थोडं मागं जाऊया. 2000 म्हणजे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे जवळपास 3 वेळा खासदार राहिले. 3 वेळा खासदार असताना आंबेगाव तालुक्याने मोठ्या प्रमाणात त्यांना लीड दिला. खेड तालुका पण त्याला अपवाद नाही. खेड तालुका, जुन्नर तालुका किंवा शिरूर तालुका ह्या ग्रामीण भागातून व प्रत्येक तालुक्यातून आढळराव पाटलांना मोठ्या प्रमाणात लीड असायचं. पण आत्ताची जी निवडणूक झाली ती एकदम भावनेच्या आधारावर लढवली गेली, असा सुद्धा आरोप विरोधकांनी केला, मे सत्ताधाऱ्यांनी केला, जे भाजप शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांनी केला की संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा बावड्या उठवल्या गेल्या. या बावड्या उठवल्यामुळं दलितांमध्ये, मुस्लिमांमध्ये असंतोष निर्माण झाला. म्हणजे आदिवासी काही भाग आहे, त्या आदिवासी भागामध्ये काही ठिकाणी रावणाची सुद्धा पूजा केली जाते. मग रावणाची पूजा करतात तर त्यामुळं काही ठिकाणी मोदीवर नाराज झाले लोक, श्रीराम मंदिर बांधलं म्हणून. म्हणजे अशा चर्चा झाल्या, अशी काही ठिकाणी मोर्चे सुद्धा निघले, मुस्लिम समाज नाराज झाला. त्यामुळे एक गठ्ठा मतदान हे महाविकास आघाडीकडे झुकलं गेलं. या एक गठ्ठा मतदानामुळं महाविकास आघाडीला याचा फायदा झाला. त्यात पक्षफुटी याचा मोठ्या प्रमाणात फायदा महाविकास आघाडीला झाला. त्यामुळे अमोल कोल्हे यांना आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातून जवळपास 11,000 प्लस लीड होतं. म्हणजे त्या मानाने गेल्या वेळेस शिवाजीराव आढळराव पाटील यांना जास्त लीड होतं. व पण ह्या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाच्या आत्ताच्या खासदारकीच्या टायमाला 4,000 प्लस आंबेगाव तालुका 42 गावांमधून काहीतरी 15,000 प्लस अमोल कोल्हे यांना लीड होतं. म्हणजे 15,000चे जर मायनस तिकडे केले, बाकीचा उरलेला आंबेगाव तालुका तर 11,000 प्लस असं काहीतरी, एक एक्झॅक्टली आकडा माझ्या लक्षात नाही आहे, पण 11,000 प्लस लीड हे अमोल कोल्हे यांना ह्यावेळेस होतं. अमोल कोल्हे यांना 11,000चं लीड हे कसं काय भेटलं याचं सुद्धा मोठं गणित आहे. ते गणित असं आहे की आता आपण पहिल्या उमेदवाराचं आपण जाणून घेऊया गणित काय आहे, कसं आहे. तर जे दिलीपराव वळसे पाटील आहेत यांची राजकीय कारकीर्द जर बघितली, यांचा जन्म 30 ऑक्टोबर 1956 साली झाला आंबेगाव तालुक्यामध्ये. ते उच्च शिक्षित आहेत, कायद्याचे शिक्षण त्यांनी पूर्ण केलेले, LLM त्यांनी पूर्ण केलेले, विधी महाविद्यालय, शासकीय विधी महाविद्यालय मुंबई या ठिकाणी.
त्यानंतर ते जवळपास 1990 साली ते पहिल्यांदा आमदार झाले. 1990 साली आमदार झाल्यानंतर ते आज गायतपर्यंत आमदार आहेत. म्हणजे जवळजवळ 30 ते 34 वर्ष व्हायला आली, आता 34 वर्ष पूर्ण होतील, 34 ते 35 वर्ष, तर ते आजतापर्यंत आमदार आहेत. त्यांनी विविध पदं भूषवली. ऊर्जा मंत्रालय असन, उच्च शिक्षण मंत्री असन, गृह खाता असन, सहकार खाता असन, त्याच्यानंतर कॅबिनेट मंत्रीपद असन, त्यानंतर तुम्हाला सांगतो शुगर इंडस्ट्रीजचे काहीतरी ते दिल्लीचे काहीतरी त्यांचे काहीतरी संचालक पद होतं, चेअरमन होते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे, भीमाशंकरी सहकार कारखाना त्यांनी स्थापन सुद्धा केलेला आहे. अशी विविध पदं त्यांनी भूषवली. कार्यकर्त्यांमध्ये मोठा त्यांचा म्हणजे त्यांना मोठं मानलं जातं कार्यकर्त्यांमध्ये. त्यांना भागविता ह्या नावाने सुद्धा पदवी आहे आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये. मोठ्या प्रमाणात त्यांनी विकास कामं पण केलेली आहेत. त्या मानाने जर पाहिलं गेलं तर देवदत्त निकम यांच्याविषयी जर आपलं बोलायचं झालं तर यांचा जन्म 1 जून 1970 रोजी आंबेगाव तालुक्यातील नागपूर या ठिकाणी झालेला आहे. त्यांचे जे शिक्षण आहे, महाविद्यालयीन शिक्षण जे आहे आंबेगाव तालुक्यातच झालं. फर्ग्युसन कॉलेजमधून त्यांनी BScची डिग्री पूर्ण केली. त्यानंतर सर्वात तरुण सरपंच म्हणून त्यांची ओळख आहे. म्हणजे सर्वात तरुण ते मला वाटतं काहीतरी आपले ते संचालक होते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे, 2000 साली ते चेअरमन होते. 2 मिनिटं, ते 2000 साली चेअरमन होते. 2005 ते 2015 ते संचालक होते कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर या ठिकाणी, आणि सभापती ते 2015 ते 2022 या साली होते. सर्वात तरुण सरपंच म्हणून त्यांचा आंबेगाव तालुक्यामध्ये मान आहे. सर्वात तरुण ते त्यांच्या गावाचे म्हणजे नागापूरचे ते सरपंच राहिलेले आहेत. त्यानंतर त्यांनी विविध कामं केली असतील. 2092 ते 2097 पर्यंत ते ग्रामपंचायत सरपंच होते नागापूरचे. सदस्य ते 2002 ते 2007 पर्यंत होते. भीमाशंकरी साखर कारखान्याचे म्हणजे भीमाशंकर जीप चालक मालक पतसंस्था आहे, त्या पतसंस्थेत 2002 ते 2007 पर्यंत ते चेअरमन सुद्धा होते, म्हणजे अध्यक्ष चेअरमन. नागेश्वर दूध उत्पादक सहकारी संस्था नागपूर नागापूर ते 98 ते 2003 ते अध्यक्ष होते. थापलिंग विविध विकास कार्यकारी सोसायटीचे नागपूर 2000 ते 2005 सदस्य होते. केंद्रीय बटाटा संशोधन संस्था शिमला सन 2008 ते 2012 संचालक होते, म्हणजे सदस्य होते, सॉरी, केंद्रीय बटाटा संशोधनाचे. नागेश्वर दूध उत्पादन सहकारी संस्था नागापूर 1992 ते आज अखेर ते संचालक आहेत. थापलिंग विविध विकास कार्यकारी सोसायटी नागपूर सन 2097 ते आज अखेर अध्यक्ष आहेत ते थापलिंगचे सोसायटीचे.
आंबेगाव तालुका वीज समन्वय समिती सन 2005 ते आज अखेर अध्यक्ष आहेत ते, सॉरी अध्यक्ष आहेत ते. आणि थापलिंग देवस्थान ट्रस्ट नागपूर 2007 ते आज अखेर ते अध्यक्ष पण आहेत. नागेश्वर पाणी वापर संस्था 2013 ते आज अखेर ते संचालक आहेत. त्यांचा राजकीय प्रवास जर पाहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 1991 ते 1999 पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते कार्याध्यक्ष होते त्या काळामध्ये ते. आणि त्यांचा जो कार्यकाळ आहे आपण जर पाहिला राजकीय, त्यांनी जे आपलं प्रथम आपण दिलीपराव वळसे पाटील यांचं पाहूया. दिलीपराव वळसे पाटील यांनी आपले जसं भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आणला, शरद बँक आणली. शरद बँकेमुळे सहकारी साखर कारखान्यामुळे तरुणांना रोजगार निर्माण झाला. परत तुम्हाला सांगतो, सहकारी उपजिल्हा रुग्णालय आणलं सहकारी मोठं. ते उपजिल्हा रुग्णालयामुळे जुन्नर असन, आंबेगाव असन, शिरूर असन, इकडे खेड पण असन, इकडले सर्व जे गोरगरीब आदिवासी लोक आहेत त्यांना उपचार मोठ्या प्रमाणात मिळाला तिथं. रस्ते असतील, म्हणजे त्यांनी मोठ्या सुखसुविधा निर्माण केल्या. तसे देवदत्त निकम हे दिलीपराव वळसे पाटील यांच्या तालमीत वाढलेले, त्यांचे शिष्य, त्यांना गुरु मानणारे, परंतु आता सध्या राजकीय विरोधक. हे मोठा मोठा राजकीय पेच आहे हा, म्हणजे आंबेगाव तालुक्यात पण एक गुरु शिष्याच्या विरोधात. याच्या आधी सुद्धा 2014ला असाच विषय झाला होता. 2014ला आता शिवसेनेचे, याच्या आधी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष असणारे अरुण भाऊ गिरे हे सुद्धा दिलीपराव वळसे पाटील यांच्या विरोधामध्ये आमदारकी लढली होती, ते सुद्धा त्यांचे शिष्य होते. कालांतराने ते आता राष्ट्रवादीत गेलेले आहेत. शिवाजीराव आढळराव पाटील यांचे ते कट्टर समर्थक मानले जातात, ते सुद्धा आता राष्ट्रवादीत गेलेले आहेत. आता 2024 साली सुद्धा शिष्यच गुरुच्या विरोधात लढणार आहे, परंतु याला एक वेगळी धार आहे. ती धार अशी आहे, शरदचंद्रजी पवार यांचं मानसपुत्र म्हणून दिलीपराव वळसे पाटील यांना ओळखलं जातं. परंतु ही जे जुने जे जाणते आहेत, म्हणजे जे 50 वर्षाच्या पुढील जे वयोवृद्ध आहेत किंवा 40-45च्या पुढले जे आहेत, ते जास्त करून शरद पवार गटाला जास्त मानतात, म्हणजे शरद पवारांना जास्त मानतात. त्यांच्यामुळे जास्त नाराजी आंबेगाव शिरूर विधानसभेमध्ये पोहोचली. दिलीपराव वळसे पाटील यांचे काही कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जो विरोध जातो त्या विरोधात जाणाऱ्यांना त्रास करणे, म्हणजे असं बोललं जातं नाही, असं आहे काही काही गुन्हे दाखल करणे, अशा काही गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे सुद्धा आंबेगाव तालुका शिरूर तालुक्यामध्ये जास्त रोष निर्माण झाला. दिलीपराव वळसे पाटील हे संयमी, एक संयमी, साधं, कधीही कोणत्या बेताल वक्तव्य न करणारे नेते म्हणून परिचित आहेत. पण त्या मानाने त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे काही जवळचे सहकारी हे त्याला अपवाद आहेत. खोटे गुन्हे दाखल करणे असल्या गोष्टींमुळं मोठ्या प्रमाणात नाराजी ही आंबेगाव शिरूर विधानसभेमध्ये पाहायला मिळते. आपण जर पाहाल तर शरद पवार यांच्याकडं मतदान, यांच्याकडं पाहून पक्ष फूट झाल्यामुळं मतदान करणार आहे, हे मतदान थोडं आहे, पण कार्यकर्त्यांना जास्त त्रास दिला हे मतदान थोडं जास्त आहे. त्याला मी अपवाद पण तुम्हाला सांगतो, भाजप असेल, शिवसेना असेल, शिवसेनेचे आपले तालुका प्रमुख आपण पाहिले असेल ना, आपले चांडोलीचे जे की आता ते सरपंच सुद्धा आहेत गावचे, गावचा कारभार त्यांच्याकडे चांडोलीचा, आंबेगाव तालुक्यातील थोरात ती चांडोली, तिथले प्रवीण थोरात हे गावचे सरपंच आहे, सॉरी ग्रामपंचायतीच्या ताब्यात आहे. त्यांनी आत्ता काल काही दिवसापूर्वीच त्यांनी एक बाईट दिली एका चॅनलला की आम्ही नाराज आहे, अजितदादांकडे आम्ही काही कामं घेऊन गेलो होतो, ती कामं काही आमची झालेली नाही, त्यामुळे आम्ही नाराज आहे, आम्ही घड्याळाला मतदान करणार नाही किंवा आम्ही विरोध करतो, आम्ही बहिष्कार टाकतो, अशी त्यांची बाईटसुद्धा मी न्यूज चॅनलला मीडियाला बघितली होती. असे भाजपचे सुद्धा काही कार्यकर्ते आहेत, शिंदे गटचं सुद्धा असं खूप आहेत की शिंदे गटाला किंवा शिवसेनेला नाहक त्रास देणे, तो शिवसेनेचा आहे म्हणून तुला त्रास देणे, राष्ट्रवादीचा आहे म्हणून कट्टर कट्टर, या ज्या गोष्टी झालेल्या आहेत या कुठेतरी आता त्रासदायक होऊ शकतात किंवा होणार आहेत पुढं. त्यामुळं महायुतीनं कुठेतरी या कार्यकर्त्यांना थोडं समजून सांगून किंवा मी थोडी त्यांच्या फायद्यासाठी विषय असा आहे की त्यांना जवळ घेणं गरजेचं आहे. तसं जर आपण तुतारीचा विषय जर बघितला, तुतारीला याचा फायदा होतोय, पण तुतारीचे काय करतात म्हणजे देवदत्त निकम यांचे काही कार्यकर्ते हे भाजप व शिवसेना म्हणजे जे शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत किंवा जे भाजपचे कार्यकर्ते आहेत, त्यांना अंगावर घेण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांना अजून ह्या गोष्टीचा काही अंदाज नाही आहे की जे भाजप व शिवसेना हे लोक सध्या नाराज आहेत. म्हणजे ग्राउंड लेवलला आम्ही पाहतो, काही म्हणतील नाही तुम्हाला काय माहिती, तर आम्हाला सगळं माहिती आहे, आम्ही सगळं ग्राउंड लेवलला आम्ही हा विषय पाहतो, काहींना विषय माहीत पण असेल. शिवसेना व भाजपचे कार्यकर्ते फुलटून नाराज आहेत, म्हणजे कोणच्यावर दिलीपराव वळसे पाटील यांच्यावर नव्हे तर त्यांच्या कार्यकर्त्यांवर, त्यांच्या कार्यपद्धतीवर खोट्या कारवाई करणे, कुठेतरी गुंतवणे, कोणी विरोधात गेला म्हणून लगेच पोलीस स्टेशनला केस करणे, काही आरोप करणे, कसलेही कारवाई असू दे, हे जे हे करता हे एक ना एक दिवस तुम्हाला अंगलट येतं. आणि ह्या अंगलटामुळे आज तो प्रॉब्लेमॅटिक सगळा विषय झालेला आहे. आंबेगाव शिरूर विधानसभेला विधानसभा मतदारसंघातून लोकसभेला 11,000चं लीड विरोधी म्हणजे अमोल कोल्हेला जाणं, म्हणजे जिथं स्थानिक आमदार आहे ज्याला 50,000च्या प्लसनी जे निवडून आल्यात विधानसभेला, त्यांच्या मतदारसंघामध्ये 50,000 मायनस होणं, 60,000 मायनस होणं ही खूप गंभीर बाब आहे. 60,000 मतदान मायनस होणं म्हणजे खूप खूप मोठी गंभीर बाब आहे. ह्या गंभीर बाबीचा कुठेतरी विद्यमान आमदारांना विचार करावा लागेल, आपल्या कार्यकर्त्यांना आवर घालावं लागेल. दुसरी अशी गोष्ट आहे की भाजप शिवसेना म्हणजे भाजप शिवसेनेचे कार्यकर्ते जे आहेत त्यांना डिवचण्याचा प्रयत्न देवदत्त निकम कार्यकर्ते असे करतात की काही हिंदुत्वाचा मुद्दा असेल किंवा एकनाथ शिंदे असतील त्यांच्या विरोधात पोस्ट टाकणे, त्यांना ह्या गोष्टी कळायला नाही, त्यांच्या विरोधात पोस्ट टाकल्या म्हणजे तुमच्या विरोधात जे काम करणारे तिकडं जे काम करणारे ते तुमच्या विरोधात काम सुद्धा करू शकत नाही, अशा सुद्धा काही गोष्टी होऊ शकतात. परत तुम्हाला सांगतो, आता एक नवीनच उमेदवार म्हणून उभे राहिले, तरुण तडफदार आहेत आपले, काहीतरी शेवाळे आडनाव काय येवले म्हणून आहेत, रमेश शेठ येवले, त्याचं गाव काही निश्चित माहीत नाही आम्हाला. त्यांना फोन करायचा प्रयत्न केला होता काल आम्ही, त्यांचा फोन लागला नाही, व्यस्त व्यस्त सांगितलं. त्यांना 4-5 वेळा फोन केला होता. मला वाटतं सेव्ह नंबर असेल तरच फोन रिंगी वाजत असेल, असं काही असू शकतं. काही माहीत नाही मुळात आम्हाला नक्की नाही का त्यांचं, म्हणजे त्यांचे काय कारकीर्द काय काय आम्हाला काही माहीत नाही आहे. आंबेगावमध्ये माझा जन्म झाला, लोणीमध्ये. आंबेगावमध्ये माझे मावशी आहेत आमच्या खडकीला, पिंपळगावला मामा आहेत आमचे. तिथं मावा लहानपण गेलं, मंचरमध्ये मावा बालपण गेले. कॉलेज, शाळा कॉलेज सगळं मंचरलाच झालेलं आहे. खडकी पिंपळगावला शाळे झालेली आहे. त्यामुळे मी सगळे आंबेगावमध्ये ओळखतो. तर रमेश शेठ येवलेंना आता मी नवीनच आम्ही त्यांचे समाजकारणात किंवा राजकारणात ती आता त्यांची एंट्री पाहतोय मी. म्हणजे अजून कोणाला माहिती पण नसतील ते. म्हणजे त्यांना नक्की उतरवले कशासाठी राजकारणामध्ये किंवा कोणची मतदान खाण्यासाठी उतरवले का हे काय आम्हाला निश्चित माहीत नाही का त्या पक्षाकडून ते लढणार आहे. आता त्यांचा एक मी बॅनर बघितला बैलगाड्याचा. त्या बैलगाड्याच्या बॅनरमध्ये त्यांनी तुतारीच्या म्हणजे शरद पवार व तुतारी असं सगळे राजकीय नेते टाकून फक्त देवदत्त निकम यांचाच फोटो नव्हता. म्हणजे आता ही काय राजकीय खेळ असू शकते त्यांचं त्यांना माहिती. परंतु ह्या ज्या गोष्टीचा तोटा आहे हा नक्की कोणाला होईल हे सांगता येत नाही. किंवा शिवाजी आढळराव पाटील असतील, यांचे जे कार्यकर्ते आहेत, एक यांचा एक असा एक गटही पण आहे असा एक की जो गट ना देवदत्त निकम यांना मतदान करण्यात इच्छुक आहे ना तो दिलीपराव वळसे पाटील यांना मतदान करण्यात इच्छुक आहे. त्यामुळे तो जो गट आहे तो काही वेळेस रमेश येवले यांच्याकडे सरकू शकतो. जे अपक्ष उमेदवार असतील किंवा कोणते चिन्हावर लढतील ते आता पुढील येणारा काळच सांगत यांच्याकडे तो सरकू शकतो. त्याच्यामुळे याचा तोटा, ह्या मतदानाचा तोटा नक्की कोणाला होऊ शकतो हे सांगता येत नाही. परंतु सध्या तुतारी ही 10,000 प्लस नाही सध्या तरी आंबेगाव तालुक्यामध्ये आघाडीवर दिसते. इकडे 42 गावांचा जर विषय आपण पाहिला, सविंदणे असन, कवठे असन, इकडे मलठण असन, पिंपरखेड, टाकळी, जांबूत, चांडो, इकडं पाबळ, कानूर मेसाई, केंदूर ही सगळी जी गावं आहेत त्या प्रत्येक गावातून लीड भेटले अमोल कोल्हेंना. आता त्यावेळेस शिवसेना व भाजपचे कार्यकर्ते बरोबर होते, सोबत होते. खासदारकी म्हणून नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं म्हणून त्यावेळेस मतदान झालं. पण आमदारकीच्या टायमाला काय होऊ शकतं? आमदारकीच्या टायमाला अजून लीड तुतारी याला जाऊ शकतं का? तर याचा कुठंतरी महायुतीच्या नेत्यांनी गंभीर विचार केला पाहिजे. दुखावलेली मनं, दुरावलेली मनं कुठेतरी जवळ घेतली पाहिजे. महाविकास आघाडीला याचा अक्षरशः फायदा होतोय. भीमाशंकर सहकारी कारखान्यामध्ये झालेला राडा हा सुद्धा महाविकास आघाडीच्या पथ्यावरच पडला. म्हणजे महाविकास आघाडीनं काही न करता त्यांना त्याची फायदा भेटला. देवदत्त निकम जे कारखान्याचे संचालक आहेत किंवा ते चेअरमन आहेत त्यांना स्टेजवर न येऊन देणं हा एक मोठी घोडचूक होती असं आम्हाला वाटतं. किंवा याचा राजकीय काहीतरी फायदा त्यांना झाला. त्यामुळे त्या अशा गोष्टी कुठेतरी टाळल्या पाहिजे, वादविवाद टाळले पाहिजे. इलेक्शनचा काळ आहे हा आपण टाळला पाहिजे. आता राजकीय जर आपण पाहिलं, राजकीय याच्यामध्ये सध्या तुतारी चिन्हाला जास्त पसंती मिळते. म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट सुद्धा 80%. लोकसभेमध्ये त्यांनी 10 जागा लढवल्या शरद पवार गटाने, परंतु शरद पवार गटाला 8 जागा मिळाल्या. काही ठिकाणी निसटता पराभव आहे, काही ठिकाणी निसटता विजय, पण स्ट्राईक रेट त्यांचा 80% आहे. त्यामुळं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आंबेगाव तालुक्याची जागा धोक्यात आहे असं सध्या तरी चित्र दिसतंय. येणारा काळ सांगल, येणारा दिवस सांगेल, येणारी वेळ सांगेल. आता आपण खूप पल्ला गाठायचा, एक महिना जायचा आहे पुढे, अजून एक महिना 40 दिवसाच्या पुढे जास्त दिवस राहिले असताना अजून आचारसंहिता लागू नाही झालेली. त्यामुळे आचारसंहिता लागू झाल्यावर त्याच्यानंतर आपण 10 दिवसांनी पुन्हा येऊ, पुन्हा आपण तुम्हाला विश्लेषण करून सांगू. आंबेगाव तालुक्यात जर विचार केला तर अरुण भाऊ गिरे असतील, यांची सुद्धा एक स्वतंत्र मतदान आहे. तुम्हाला सांगतो सुरेश भोर आहेत जे ठाकरे गटाचे आहेत, त्यांचं सुद्धा स्वतंत्र मतदान आहे. त्यांना सुद्धा मानणारा चाहता वर्ग आहे. म्हणजे पक्ष सोडून असणारं सुद्धा मतदान आहे नेत्यांचं काही काही. इकडं तुम्ही जर पाहिलं तर आम्हाला घोडे आहेत 42 गावामध्ये, म्हणजे टाकळे आजीमध्ये. इकडं डॉक्टर सुभाष पोकळे आहेत जे काही पंचायत समिती सदस्य आहेत, हे लोकांना अडीअडचणीमध्ये जातात, त्यांचे कार्यकर्त्यांची कामं करतात, त्यामुळे त्यांचे एक मानणारा वर्ग आहे. तसंच शिवाजी आढळराव पाटील आहेत, यांना सुद्धा एक मानणारा वर्ग आहे. परंतु शिरूर लोकसभा मतदानाच्या वेळेस ज्यावेळेस मतदान केंद्रावर किंवा मतदानाच्या बूथवर ज्यावेळेस येण्याची वेळ आली त्यावेळेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कुठं कुठं तरी कमी पडले. काही ठिकाणी तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मैदानात दिसले सुद्धा नाही, असा सुद्धा शिवसेनेच्या नेत्यांचा आरोप आहे. काही काही शिवसेनेत त्यांनी उघडपणे ते बोलून दाखवलं. सोशल मीडिया यामध्ये मोठा राडा सुद्धा झाला. याच्यानंतर शिवाजी आढळराव पाटील चांगले नाराज सुद्धा होते. त्यामुळं दिलीपराव वळसे पाटील यांचं काम शिवाजी आढळराव पाटील यांचे कार्यकर्ते करतील अशी तरी कुठंतरी शाश्वती आता वाटत नाहीये. त्यामुळे त्यांना जोरदार कामाला लागावं लागेल. त्यांना साधं सगळ्यात पहिलं भाजपच्या कार्यकर्त्यांना किंवा शिवसेनेच्या असतील त्यांचा मेळावा घेऊन किंवा त्यांच्या अडीअडचणी सोडून किंवा शिवाजी आढळराव पाटील यांना सांगून त्यांची मनधरणी करावं लागेल. या सगळ्या गोष्टी, कारण का एकदा जर वेळ निघून गेली तर पुन्हा काही वेळ येत नाहीये. त्याच्यानंतर आपलं बोलायचं झालं की आपल्या इकडले असणारे टाकळे हाजीचे असणारे आपले माजी आमदार पोपटरावजी गावडे, गावडे साहेबांना सुद्धा चांगला कल आहे, गावडे साहेबांना सुद्धा मानणारा मोठा वर्ग आहे. आणि जे टाकळे हाजी गट आहे त्या गटामध्ये जर आपण जिल्हा परिषदची ताकद जर पाहिली तर पंचायत समिती सदस्य सुभाष पोकळे, टाकळे हाजीच्या पंचायत समिती दुसऱ्या गणातील जांबूत गणातील सदस्य डॉक्टर दामोअण्णा घोडे, परत तुम्हाला सांगतो जिल्हा परिषद सदस्य सुद्धा पोपटराव गावडे यांच्या सून सुनीताताई गावडे. सगळ्यात जास्त गावडे म्हणजे धनगर समाजाच्या इकडे वर्चस्व आहे. मतदान जरी मराठा समाज जास्त असलं तरी धनगर समाजाच्या इकडे जास्त करून वर्चस्व आहे किंवा नेते जास्त त्यांची ताकदवर आहेत. त्यामुळं या 3 जणांवर जास्त मोठी भिस्त असणार आहे, दामोअण्णा घोडे, डॉक्टर पोकळे व पोपटरावजी गावडे माजी आमदार यांच्यावर सगळ्यात मोठी भिस्त असणार आहे आंबे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. तुम्ही इकडे जर पाहिलं पाबळला तर इकडे सोपानराव जाधव आहेत सरपंच, ते सुद्धा शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या गटात येईल. परत तुम्हाला सांगतो पाबळमधलेच आपले गॅस एजन्सीचे व भाजपचे तालुका अध्यक्ष असणारे मारुती शेठ शेळके हे सुद्धा भाजपचे आहेत तालुका अध्यक्ष, ते सुद्धा पाबळचे आहेत. त्यामुळं पाबळ झाले हे 42 गावामध्ये खूप मोठी ताकद लावावं लागेल, खूप मोठा फौजफाटा महायुतीच्या लोकांना तयार करावा लागेल. महायुतीला 42 गावामध्ये सध्या खूप मायनस आहे, त्यामुळे महायुतीला मोठी ताकद निर्माण करावं लागेल. कार्यक्रम म्हणजे असे शासकीय काही ते लोकहिताचे कार्यक्रम असतील किंवा लोकहिताची काही गोष्टी असतील त्या कराव्या लागतील. कारण की आंबेगाव शिरूर विधानसभा ही फक्त भावनेच्या आहारी सध्या गेलेली आहे. म्हणजे तुम्ही जर म्हणाल का विकास आम्ही खूप केलाय आणि विकास केलाय म्हणून आम्हाला मतदान लोक करतील, तर ही तुमची घोडचूक आहे. विकासाच्या नावावर जर मतदान झालं असतं तर शिवाजी आढळराव पाटील हे निवडून आले असते. हा साधा आणि सिंपल प्रश्न आहे. त्यामुळं विकासाच्या नावावर कसलंही काही राजकारण म्हणजे निवडणूक नाही आहे. सगळी लोक भावनिक झालेली आहेत. भावनिकामध्ये लोक मतदान करतात, कोणाला किती पैसे द्या काही करा, लोक मतदान करतात. त्यामुळं ज्या जातीचं राजकारण असेल, जातीची समीकरणं असतील ते जुळवण्याचा प्रयत्न करणे. तुम्हाला सांगतो परत आता जे संविधान बदलणे याच्यामुळे दलित समाज नाराज झाला, श्रीराम मंदिर बांधल्यामुळं काही मुस्लिम समाज नाराज झाला. तो CA काहीतरी कायदा आला होता भाजपने, तो कायदा न समजल्यामुळे मुस्लिम समाजाला वाटलं की आता आम्हाला नागरिकत्व मिळणार नाही, त्यामुळे ते सुद्धा नाराज झाले. असे खूप काही गंभीर प्रश्न आहेत की ते निर्माण झाले होते. त्या प्रश्नांमुळं महाविकास आघाडी ही सध्या आंबेगाव शिरूर विधानसभेमध्ये अग्रेसर दिसते. त्यामुळं इथून पुढल्या काळामध्ये महायुतीच्या नेत्यांना ह्या सर्व महायुतीचे जे घटक पक्ष आहेत त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या संग चर्चा विनिमय करून त्यांच्या संग चर्चा करून सगळ्या गोष्टी आपल्याला बोलाव्या लागणार आहेत. म्हणजे तुम्हाला हे करावं लागणार. त्यामुळेच आम्ही काय म्हणलं की शरद पवार यांनी एकाच, आपण ते हेडलाईन बघत असाल, शरद पवारांनी देवदत्त निकम यांच्याकडे तुतारी देऊन एका दगडात दोन पक्षी मारले का? दोन पक्षी मारले याचा अर्थ असा होतो की देवदत्त निकम यांना तुतारी दिले, शिवाजी आढळराव पाटील हे सुद्धा नाराज चाललेत असं बोललं जातं. किंवा शरद जरी त्यांना तुतारीचं जर चिन्ह दिलं तरी काम कोणी करणार नाही. किंवा दिलीपराव वळसे पाटील ज्या जोशाने नऊ आमदार म्हणून गेले होते त्यांची सध्याची जे सर्वेनुसार तर ते आता पिछाडीवर आहेत 10-12 हजार मताने. पण ज्या 10-12 हजार मताने जर पिछाडीवर तर ते देवदत्त निकम यांना आमदार करून व दिलीपराव वळसे पाटील यांना पाडून ही तुतारी चिन्ह ते सुद्धा एका दगडात दोन पक्षी मारू शकतात, म्हणजे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे याचा अर्थ काही चुकीचा पण नाही आहे. त्यामुळे आता आपल्याला विनंती असेल आपण Pune breaking news चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करावा. आपण 15 दिवसांनी पुन्हा येऊ. आपण तर जनतेमध्ये जाऊन विचारू जनतेला की आपण नक्की आमदार म्हणून कोणाला पाहता. आणि सर्वांना विनंती आहे, Pune breaking news channel हा कोणाचंही म्हणजे एकाच व्यक्तीचा असं दाखवणार नाही आहे. आम्ही दाखवता नाही असा विचार करणार नाही की बाबा आत्ता गेलो किंवा ह्याच चॅनल ह्याच माणसाचं जास्त दाखवायचे त्या माणसाचं कमी, असं काही करणार नाही आम्ही. आम्ही आमचा हेतू सोडणार नाही. आम्ही कधी कोणत्या जाहिराती घेते नाही, काय करत नाही. आमचं एकदम टार्गेट सरळ असतं, आम्ही एकदम सरळ मार्गे चालणार आहेत आम्ही. त्यामुळं आता काही दिवसांनी 15 दिवसांनी आम्ही बाईट घेऊ, बाईट घ्यायला सुरुवात करू. आता आम्ही पहिल्या अपक्ष उमेदवार आहेत आपले येवले येवलेच नाव त्यांचं, रमेश शेठ येवले मला तरी वाटतं. तर त्यांची आम्ही बाईट घेऊ, त्यांचं काय नक्की मध्ये ते कोणत्या पक्षाकडून लढणार आहे. तो त्यांनी जो बॅनर लावला त्याच्यामध्ये देवदत्त निकम यांचा फोटो नव्हता, मग का नव्हता? नक्की त्यांना देवदत्त निकम यांच्या विरोधात उभं राहायचं आहे का? म्हणजे नक्की काय विषय तो आम्ही त्यांना विचारूच. एक 10-12 दिवसात त्यांची बाईट घेऊ आम्ही. आता आमदारांची बाईट तर काय भेटते का नाही भेटते माहीत नाही आम्हाला. देवदत्त निकम यांची पण बाईट भेटली तर बरेच आहे, परंतु आम्ही त्यांची मुलाखत घेऊ, मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. आपण लवकरात लवकर भेटू. व्हिडिओ शेअर करा मोठ्या प्रमाणात. 15 दिवसानंतर आम्ही तुम्हाला पुन्हा सर्वे टाकू. व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. नमस्कार, धन्यवाद.